नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघत आपले यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे बार्शी रोडला संत तुकाराम शाळेकडे मेन रोडपासून पाचशे मीटर अंतरावरती पंधराशे स्क्वेअर फूटचा सातपाणी सँक्शन लेआउटचा खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना कोणाला हा प्लॉट पाहायचा असेल त्यांना ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. फक्त तेवीस लाखामध्ये पंधराशे स्क्वेअर फूटचा खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघत आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे बार्शी रोडला संत तुकाराम शाळेच्या अलीकडे उड्डाणपुलापासून थोडंसं पुढे गेल्यानंतर रईस कॉलनी, रईस कॉलनीच्या पाठीमागच्या भागामध्ये सातपाणी आणि सँक्शन लेआउटमध्ये पंधराशे स्क्वेअर फूटचा खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. समोरच्या बाजूला तुम्ही बघू शकता, हे जे एक कमान आहे तिथून आतमध्ये एंट्री आहे आणि सातपाणी सँक्शन लेआउट क्लिअर टायटल आहे. तेवीस लाख रुपयेमध्ये तुम्हाला पंधराशे स्क्वेअर फूटचा हा खुला प्लॉट मिळणार आहे. तर ज्यांना हा प्लॉट खरेदी करायचा असेल त्यांना स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही संपर्क करू शकता. अशाच नवनवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या laturpropertyadda या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टीचे नवनवीन अपडेट्स जे आहेत ते तुम्हाला मिळत राहतील. समोरच्या बाजूचा जो प्लॉट आहे हा साईज तीस बाय पन्नास आहे. सातपाणी सँक्शन लेआउट क्लिअर टायटलचा हा प्लॉट आहे. धन्यवाद.